मंडळी, आपण मका पेरली आणि त्याच्यानंतर रेन पाईप आथरले होते. रेन पाईप आथरल्यानंतर लगेच पाऊस झाला होता आणि पावसावरतीच एकदम मस्त मका उतरली. आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस रेन पाईप लावायची गरज पडली तर त्यावेळेस नेमकं लाईट जी आहे ती रात्रीची होती. तर बऱ्याच मंडळीचं म्हणणं होतं की रेन पाईप चालू केल्यानंतर आम्हाला ताई व्हिडिओ टाका की कसं भरणं झालंय वगैरे. पण नेमकं प्रॉब्लेम असा झाला की लाईट जी आहे ती रात्रीची होती आणि त्याच्यामुळे रेन पाईप चालू केल्यानंतर आम्हाला व्हिडिओ काढता आला नव्हता. तर मंडळी, तुम्ही मकाचा उतार पाहू शकता, एकदम मस्त झालेला आहे. हे पहा, आपण रेन पाईप अशा पद्धतीने सगळे व्यवस्थित आथरून वगैरे घेतलेले होते, पण नेमकं लाईट जी आहे ती रात्रीची होती, त्यामुळे रेन पाईप चालू केल्यानंतर मला व्हिडिओ काढता आला नाही. तर पुढच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस दिवसाची लाईट राहणार आहे तर त्यावेळेस जेव्हा आम्ही रेन पाईप जे आहे ते चालू करू त्यावेळेस मी नक्की आठवणीने तुम्हाला दाखवणार आहे की रेन पाईप चालू केल्यानंतर कसं पाणी पडतंय. हे पहा, या बाजूच्या पण मका जी आहे ती एकदम मस्त अशी टरारटूम उतरलेली आहे. आपलं पीक मस्त उतरल्यावर किती भारी वाटतं ना. हे बघा, सगळी मका उतरली एक मस्त लाईन मध्ये.
मका पातळ सुद्धा झाली नाही बरं का.
नाही नाही, पेरणी यंत्रणी भारी झाली, सगळी मका एकदम मस्त उतरली. म्हणजे असं कुठंच हे झालं नाही. काही काही ठिकाणी 2-2 4-4 दाणे पडले, पण असं अंतर भरपूर जास्त असं राहिलेलं नाही कुठं.
मला नव्हतं वाटलं एवढी भारी होईल.
पाणी पण भारी पडत आहे का नाही?
काही जणांचं म्हणणं होतं आता माती कशी लावायची, तर मंडळी माती लावायचा काही हे नाही प्रश्न. विषय असा आहे, आपली मका जी मुरघाससाठी
खास आम्ही मुरघासासाठीच केलेली आहे.
कंस चिकात आले का डायरेक्ट मुरघास करून टाकायचा.
हे पहा, आम्ही मकाचे कणस धरण्यासाठी नाही होती लावलेली मका ही. ही मका आम्ही खास मुरघासाच्या बॅग भरण्यासाठी केलेली. म्हणजे कसं आम्हाला पुढे चाऱ्याची अडचण येणार नाही. आणि आमचं नियोजन आहे की ह्या मकाचे जेवढे बॅग भरतील त्याच्यानंतर परत त्या मकाच्या बॅग संपायच्या आत आमचं परत मकाचा मुरघासाच्या बॅग भरून झाल्या पाहिजे, असं काहीतरी नियोजन करायचं काम चाललंय.
मकाच्या गोठ्यामध्ये मकाच्या मुरघास शिवाय मजा नाही.
माझ्या नाहीये,
मकाचा मुरघास, वाळलेला चारा आणि काहीतरी हिरवा चारा.
जसं की नेपियर. <laughs> आता मंडळी म्हणतील तुम्ही नेपियर किती म्हणून नेपियर सांगत आहे, तसं काही नाही, तुम्ही दुसरा कुठला पण चारा घालू शकता.
नेपियर फक्त एक आधाराला,
सपोर्टेड चारा म्हणून चाऱ्याचे हाल होत नाहीत, आम्ही आमच्यावरून सांगतो.
कारण एक 2-3 वर्षापूर्वी नेपियर नव्हतं प्रत्येकाच्या गोठ्यामध्ये. तर विचारून बघा गावागावांमध्ये लोक गवताला जावं लागत होतं लोकांना गवताला.
गवताला जावं लागायचं होतं आमच्या इथंच. आम्ही स्वतःच एक 4 ते 5 वर्षापूर्वी आम्ही स्वतःच दुसऱ्यांच्या बागामध्ये गवताला हिंडत होतो, पण जसं नेपियर लावलंय तसं चाऱ्याची वनवन कमी झाली. तर चला मंडळी, आम्हाला जायचंय आता, नेपियरचे स्टिक कट करायचे आहे, 2 पार्सल बुक झालेले.
दोन कायचे मग 4-5 झाले, पण दोन उद्या सकाळी लवकर
पण उद्या टाकायचं नियोजन दोनच आहे ना, मग दोनच सांगायचे. हे पहा मंडळी, उद्याच्याला 2 पार्सल बुक झालेले आहे. म्हटलं काय आपल्याला थोडासा टाइम होता चारा टाकल्यानंतर, तर म्हटलं चला वावरात उद्याचे 2 पार्सल जे आहे ते बुक पॅकिंग करून घेऊ, कारण उद्या पण माझ्या मते भंडारदऱ्यावरून एक शेतकरी दादा येणार आहेत. त्यांना 3000 कांडी न्यायची. याच्या आधी पण त्यांनी आपल्याकडून 3000 कांडी नेलेली होती. त्यांची लागवड वगैरे झाली, व्यवस्थित उतार झाला. ते म्हटले ते उद्या सकाळीच येतो, पण त्यांना म्हणलं उद्या सकाळी येऊ नका, कारण लगेचच्या लगेच आमच्या कटिंग होणार नाहीये. पार्सल पण पॅकिंग करायचे बाकी आहेत. तर ते म्हणले ताई उद्या कटिंग करून ठेवा, मी 4-5 वाजेपर्यंत न्यायला येतो. तर म्हटलं कसं आहे, उद्या ते 3000 डोळे पण तोडायचे, हे पार्सल पण टाकायचे, कारण हे पार्सल कालच बुक झालेलं आहे. म्हटलं चला आता वेळ आहे तर आताच पॅकिंग करून घेऊ. एक 500चं पार्सल आहे आणि एक 300 कांडीचं पार्सल आहे. हे पहा, अशी पूर्ण मोठी गुणी जी होती तिचं वरचं तोंड आतमध्ये घालून डबल गुणी आपण तयार केलेली आहे, जेणेकरून पार्सल जे आहे ते व्यवस्थित पॅकिंग केलं जाईल. याच्यामध्ये आता 300 कांडी भरायची आहे आणि याच्यामध्ये 500 कांडी भरायची आहे.
हे पहा कांड्यांची क्वालिटी.
कशी मग एकदम मॅच्युअर झालेलं बेन आपण देतो, जेणेकरून शेतकरी बंधूंच्या शेतामध्ये गेल्यानंतर नेपियर जे आहे ते व्यवस्थित उगलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण जेवढी ऑर्डर आहे त्याच्या 10% बेन जे आहे ते एक्स्ट्रा टाकून देतो, कारण किती जरी आपण इथून पॅकिंग व्यवस्थित करून दिलं तर ट्रॅव्हलिंगमध्ये थोडंफार बेन जे आहे ते डॅमेज होत असतं. तर त्याच्यामुळं जेवढी ऑर्डर आहे त्याच्या 10% बेन जे आहे ते आपण पॅकिंगमध्ये एक्स्ट्रा टाकून देत असतो. तर त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर चला आता घेतो पॅकिंग करून, कारण परत काय पिळायचा टाइम होईल. हे पहा मंडळी, झाले दोन्ही पण पार्सल इथंच कटिंग करून शिवून पॅकिंग करून घेतले. त्या पार्सलवरती नाव वगैरे टाकून झाले माझं, पण ह्या पार्सलवरती राहिलंय.
इथं एक पार्सल पॅक आहे.
एक पार्सल जायचंय शेगावला आणि हे पार्सल कुठं जायचंय हो? 500 डोळ्यांचं
लोणार.
लोणारला जाणार आहे.
एक लोणारला, एक शेगावला. हे पहा अंधार पडायला लागला.
अजून
आज जरा टाइम झालाय आम्हाला.
दोन पार्सल आहेत पॅकिंग करायला, पण ते उद्याचे 3000 दिले की मग करायचे, कारण ते आज बुक झालेले आहे. आपण आज बुक झालेले पार्सल 2 दिवसांनी टाकत असतो. तर चला मंडळी, अजून आता घरी जाऊन गाया बिया पिळायचे. ते पार्सल तुम्ही घ्या.
हा.
चलो, तुमचं आवरलं का नाही कामकाज?